प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सध्या सगळीकडे नवरात्राचा जल्लोषपूर्ण माहोल असून उत्सवाची धामधूम आहे, तर दुसरीकडे मात्र राजकीय पक्षांच्या आणि त्यातल्या त्यात विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत ते गुडघ्याला बाशिंग बांधून कधीचे तयार बसले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्यालाच तिकीट मिळावे म्हणून जो तो उमेदवार वरिष्ठ नेत्यांचे उंबरठे झिजवत आहे, प्रयत्न करत आहे. आपापल्या मतदारसंघात बॅनरबाजी करून मतदारांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ सुद्धा त्याला अपवाद नाही. कल्याणच्या नाक्या नाक्यांवर नीती नियमांना पायदळी तुडवत तुफान बॅनरबाजी सुरू आहे. या सगळ्या बॅनरबाजीपासून एक इच्छुक उमेदवार मात्र कोसो मैल दूर आहे. होय, आंबेडकरी चळवळीतील एक सुप्रसिद्ध उद्योजक असणारे मिलिंद चंद्रकांत बेळमकर या सगळ्या बॅनरबाजीपासून लांब आहेत. कोणत्याही प्रकारचे बॅनर नाही, फ्लेक्स नाही की होर्डिंग नाही. मिलिंद बेळमकर यांचे म्हणणे आहे की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि दिवसाचे चोवीस तास जर तुम्ही समाजसेवेसाठी देत असाल तर तुम्हाला ह्या असल्या दिखाव्याची, बॅनरबाजीची गरज पडत नाही. मी सातत्यानं सर्वसामान्य जनतेमध्ये कार्यरत असल्याने कल्याण पूर्वेतील जनता मला ओळखते. मी केलेलं कार्य हीच माझी ओळख आहे. असं असताना विनाकारण मी ह्या बॅ बॅनरबाजीत का अडकू? जे लोक कधीही सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात धावून गेले नाही अशांना प्रसिद्धीची गरज असते. अर्थातच मिलिंद बेळमकर यांची नव्यानं ओळख देण्याची काही आवश्यकता नाही. कल्याणमधील प्रत्येक व्यक्ती मिलिंद बेळमकर यांना नावानिशी आणि त्यांच्या कार्यानिशी ओळखतो. एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून बेळमकर यांची ख्याती आहे. मदतीच्या अपेक्षेनं त्यांच्याकडे कोणी गेला आणि रिकाम्या हातानं परत आला असं कधीही घडलं नाही. इतका हा दिलदार माणूस आहे. आपल्या कार्यकर्तृत्वातून बेळमकर नेहमीच जनतेमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. एक वर्षांपूर्वी कल्याणमधील सर्व समविचारी आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांना एकत्रित आणत सामाजिक ऐक्य परिषद नावाने त्यांनी आंबेडकरी ऐक्याचा अभिनव प्रयोग केला होता. त्यांच्या ह्या प्रयोगाची संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार चर्चा झाली होती. कल्याणमधील प्रस्थापित राजकारण्या राजकारण्यांना या परिषदेनं दरदरून घाम फोडला होता. परंतु इतकी बलवान संघटना आज मात्र सामाजिक पटलावरून गायब झाल्याचे दिसून येत आहे. त्याची कारणं आपण नंतर शोधू.
पण आज मिलिंद बेळमकर पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत, ते त्यांच्या उमेदवारीच्या घोषणेमुळे. तसे पाहता निवडणूक लढणे हे बेळमकर यांच्यासाठी काही नवीन राहिलेलं नाही. त्यांनी ह्या अगोदर विधानसभा आणि लोकसभा निवडणूक सुद्धा लढल्यात, त्यामुळे ते यंदा जिंकण्याच्याच उद्देशानं मैदानात उतरले असून त्यासाठी त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे खासदार पुत्र असणारे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना साकडे घातले असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची त्यांनी भेट सुद्धा घेतली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत असून श्रीकांत शिंदे यांना त्यांनी उमेदवारीचे तिकीट देण्याविषयी पत्र लिहिले असल्याची चर्चा होत आहे, तशा बातम्या आम्हाला मिळत आहे. कल्याण पूर्वेतील सध्याचे राजकीय वातावरण आपल्यासाठी फायदेकारक असल्याचे बेळमकर यांचे मत आहे. यंदा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण शंभर टक्के आमदार होऊ असा ठाम विश्वास बेळमकर यांना आहे. परंतु बेळमकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून निवड निवडणूक लढणार असल्याची बातमी जर खरी असेल तर मग उद्या जर ही जागा महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाकडे गेल्यास बेळमकर यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याची सुद्धा तयारी केली असल्याची आमच्या विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. काय खरं आणि काय खोटं? अर्थात निवडणूक काळामध्ये अनेक प्रकारच्या अफवा पसरतात. खरोखरच बेळमकर शिंदे यांच्या शिवसेनेतून लढणार की अपक्ष म्हणून भिडणार? बेळमकर यांचे फार पूर्वीपासूनच शिवसेनेशी अत्यंत जवळचे संबंध राहिल्याने शिवसेना त्यांना तिकीट देणार का? कल्याणमधील आंबेडकरी जनता, मुस्लिम जनता त्यांची यांची ताकद बेळमकर यांच्या पाठीशी उभी राहील का? जर उद्या शिवसेनेनं बेळमकर यांना तिकीट दिलं किंवा बेळमकर अपक्ष म्हणून लढले तरी ते निवडून येऊ शकतील काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीचा पुढील व्हिडिओ अवश्य बघा. या व्हिडिओमध्ये थेट बेळमकर यांची मुलाखत असणार असल्याने आता सध्या त्यांच्या संदर्भात ज्या काही बातम्या फिरत आहे त्या संब त्या संबंधी सगळी अधिकृत माहिती आपण बेळमकर यांच्याच तोंडून घेणार आहोत. तोपर्यंत नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.